आज सध्या मी आलो आहे पोलीस स्टेशन चिखलदरा या ठिकाणी. पोली पोलीस स्टेशन चिखलदरा जर म्हटला, बापा बापा एरिया का काय बरं जो निरा अतिदुर्गम भाग आहे ना. तर आज पोलीस स्टेशन चिखलदरा या ठिकाणी तालुक्यातले जितके काही पोलीस पाटील आहेत, येले साऱ्या सारे बाया माणसं. पहिले कसं होतं, पोलीस पाटील म्हणजे माणूस राय, पण आजकाल बायाले आरक्षण आलं, त्याच्यानं बाया बी पोलीस पाटील झाल्या आहेत. मतलब म्हणजे बाया म्हणजे साधारण गोष्ट राहिली, बाया हेलिकॉप्टर उडून राहिल्या म्हटलं. तर आज तालुक्यात मिटिंग घ्यायचा मुख्य असा उद्देश होता की आता लवकरच आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता मग आहेत आहेत पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, मेळघाटातला मुख्य असणारा सण होळी बी येणार आहे. त्याच्यासाठी अं, ठाणेदार साहेबाच्या वतीनं सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे पोलीस पाटील बोलावले आणि त्याले या ठिकाणी मार्गदर्शन केलं. शिवाय माझ्यासोबत अं, राहुल उके पाटील आहेत, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्याचं नाव जरी उके असलं पण उकीर लय काढला त्यानं पोलीस पाटलाचं मानधन वाढण्यासाठी. साऱ्यात पहिले बाबा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मला एक सांगा, मानधन आता चांगलंच वाढलाय, बऱ्यापैकी वाढलाय, तर साऱ्यात पहिली तुमची मानधन वाढलं याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे जरासं सांगा बरं.
आता गेल्या अनेक दिवसापासून आम्ही हा पाठपुरावा करत होतो. जवळपास आज चार वर्ष या विषयाला झाले आणि ह्या चार वर्षाच्या काळानंतर शासनानं माननीय अजितदादा पवार, राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून तथा देवेंद्रजी तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही जी रुपये पंधरा हजार मानधनवाढ झाली याबद्दल सरकारची निश्चितच या ठिकाणी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. परंतु ही मानधनवाढ अधिक अगोदर किंवा लवकर झाली असती तर आम्हाला कार्य करण्यात अधिक चांगला आनंद झाला. हे मानधनवाढ करत असताना जी मानधनवाढ झाली याच्यातून पोलीस पाटलांना अनेक जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि त्यांच्या कर्तव्याप्रती आज जे कर्तव्याचं पालन त्यांना आहे, जो अधिनियम आहे एकोणीसशे सदुसष्ट लागू, त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी या ठिकाणी आम्हाला करावं लागणार आहे.
हा. हा. हम्म. हम्म. हा.
आणि भविष्यात कोणतीही गोष्ट पैशाच्या स्वरूपात वाढणे म्हणजेच आपलं कार्यकर्तृत्व पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात जबाबदाऱ्या वाढणे हेच आहे.
हम्म. हा. म्हणजे जबाबदाऱ्या वाढणे. राहुल भाऊ, मी तुमच्यासोबत, तुम्हाला माहित आहे जेव्हा अनिल बाबू देशमुख गृहमंत्री होते त्यावेळेस तुम्ही तितंबा केला होता. तर एक लय जबाबदारीचा काळ पोलीस पाटलावर गेला. एका काळात असं होतं की पोलिसापेक्षा गावातले लोक पोलीस पाटलाला जास्त भियात, पण एवढ्या किरकोळ मानधनावर पोलीस पाटलानं काम केलं तर काही कटू अनुभव तुमचे जे वरिष्ठ पोलीस पाटील आहेत ते कसे आले, पोलीस पाटलासोबत कोणत्या कोणत्या प्रकारचे थोडेसे काही काय समस्या आल्या, थोडंसं सांगा ना मला.
आणि काम करत असताना मागील काळात जो कोविड नावाचा विषाणू हा आला आणि त्याच्यात आमच्या पोलीस पाटलांनी अत्यंत मौलिक भूमिका ही गावात बजावली आणि त्यामध्ये जवळपास राज्यभरातून पंचेचाळीस पोलीस पाटील हे शहीदही झाले. त्यांच्या कुटुंबियांप्रती राज्य शासनानं त्यावेळेस रुपये पन्नास लक्ष रुपये विमा हा दिला, परंतु अद्यापपर्यंत जवळपास पंचवीस ते सत्तावीस लोकांपर्यंत तो पोहोचला आणि बाकीच्या कुटुंबियांना अजूनपर्यंत तो विमा सरकारच्या वतीनं भेटलेला नाही. आणि काम करत असताना गावात अनेक अडचणी आहेत.
म्हणजे महत्त्वाचा सगळ्यात दारूबंदीचा मुद्दा, त्या ठिकाणी महसूलच्या अंतर्गत येणारा रेतीचा मुद्दा आणि जे अवैध उत्खनन हे होत आहे मोठ्या प्रमाणावर, याच्यावर नियंत्रण आणण्याकरिता पोलीस पाटील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. आणि भूमिका बजावत असताना तेथील जे म- माफिया आहेत ते अक्षरशः पोलीस पाटलांच्या अंगावर धावून येतात. कुठे कुठे तर आमच्या सहकारी पोलीस पाटलांना स्वतःचा जीव धोक्यात घालून ते काम करावं लागलं आणि त्याच्यात अक्षरशः आमचे पोलीस पाटील हे अ, मृत्यावस्थेत सुद्धा पडलेले आहेत आणि अनेकांना गंभीर इजा त्या ठिकाणी झाला आहे. अशा भूमिका प्रदान करत असताना आम्हाला एक प्रोटेक्शन म्हणून अ, आम्ही बंदुकीचा परवाना ही आमची प्रमुख मागणी बरेच दिवसाची आहे आणि ती आम्ही अ, सरकारकडनं लवकरच ते मागण्याच्या याच्यात आहोत. आणि गावात अनेक ठिकाणी खरोखर पोलीस पाटलांना जे कामं चांगले करत आहे त्यांच्याविरुद्ध गावकरी आणि एक जो विशिष्ट गट असतो तो नेहमीच काळ्या करत असतो आणि काळ्या करत असताना आमचे पोलीस पाटील त्या ठिकाणी खूपदा अडचणीत पण येतात. परंतु आमचा पोलीस पाटील हा खरोखर शासनाच्या प्रती अधीन राहून आपलं कार्य कर्तव्य पार पाडत असतो आणि जे वरिष्ठ आम्हाला सूचना देत असतात त्या सूचनाचंच पालन आम्ही त्या ठिकाणी करतो.
तर माझ्यासोबत चिखलदरा ताला तालुक्यातल्या चिचखेडा गाव आहे, दुर्गम गाव आहे ना भावा, लय दुर्गम गाव आहे. त्या ठिकाणी अं, बब्बूजी नावाचे पोलीस पाटील आहेत. कसं असते, एखाद्या वेळेस की नाही गावात राजीव एखादी काहीतरी बेकार गोष्ट होते, तर सर्वात पहिले जो महत्वाचा घटक असते तो पोलीस पाटील आहे. त्याला विचारायला पोलीस स्टेशन पर्यंत त्याची माहिती द्यायला लागते. अशा वेळेस तुम्हाला आतापर्यंत कोणत्या कोणत्या अडचणीला फेस करावं लागलं, सांगा बरं जरा मला.
अडचणी अशी येते की सर्वात पहिले चिखलदरा पोलीस स्टेशन येण्याकरिता इथून चाळीस पन्नास एरिया लई लांब आहे. ते लांब एरियामध्ये काही रोड बरोबर नाही, गाडी वेळेवर येत नाही आणि इंटरनेट सुविधाही बरोबर नाही. कधी कधी पोलीस पाटलाले पैदल पायी इथं या लागते आणि माहिती पोलीस स्टेशनला द्या लागते. असे लई प्रकारचे मग ते काही मर्डर वर्डर झाले तर तिचे अं, पोलीस स्टेशनवरून जे अं, ठाणेदार साहेब आहे, आमचे बीड आमदार आहे, येपर्यंत तिथं पूर्ण सुरक्षा आणि काही गावात अडीअडचण येऊ नये, काही वादविवाद होऊ होऊ नये म्हणून दोघी तिघी पार्टीमध्ये त्यांना शांतता करावं अ, करणे, हे सगळे जबाबदारी आम्हाला पोलीस पाटलाले काम करताना पार पाडली पाहिजे.
समन्वय ठेवणं. अं, पोलीस पाटील क्षेत्र जर जुन्या काळात म्हटलं तर एकदम माणसाचं क्षेत्र राखीव होतं. पोलीस पाटील मधलं गावाचा दरारेबाज माणूस राहत होता. पण पोलीस पाटील क्षेत्र आता बाया बी त्या पोलीस पाटील मध्ये आहेत. माझ्यासोबत शिवकलीताई आहेत. शिवकलीताई माकला, अरे बापा किती दूर गाव आहे ते, सरकार रस्ताही त्या गावात जायला नाही आहे. ताई मला एक सांगा, पोलीस पाटील म्हणून तुम्ही ज्या टाइमले महिला म्हणून हे काम करता, तो कोणत्या कोणत्या अडचणीले तुम्हाला तोंड द्यावं लागते आणि त्याच्यावर तुम्ही कोणत्या प्रकारे मार्ग काढता?
अ, हमारा गांव तो बहुत अंदर में है. अ, वहाँ पर गाड़ी की सुविधा नहीं है, गाड़ी वहाँ चलती नहीं है. अ, कोरोना से पहले एसटी चलती थी, वो भी अभी बंद है और अ, जीप वगैरह भी कुछ साधन नहीं रहता है. दो दिन चलती है गुरुवार में और बुधवार और एक मंगलवार को, और नहीं तो गाड़ी की सुविधा नहीं है. लेकिन अगर गांव में कोई घटना घट गई है या कुछ प्रॉब्लम आ गई है तो मैं तो एक तो कॉल करती हूँ या कुछ कांटेक्ट करती हूँ, कांटेक्ट रखती हूँ सब दूर का, या वायरलेस करती हूँ. और इस वजह ये ऐसा मैं करती हूँ. और अ, मुझे ये पुलिस पाटिल बनने को तेरह साल चालू है, तो अभी ये चार पाँच साल से थोड़ी सुविधा है, बाइक वगैरह कोई मिल जाती है तो ताबड़तोड़ हम सामने चौकी आती है दस किलोमीटर पर शेमाडो, अ, वहाँ पर हम जाकर या वो जो भी होता है, किसी के साथ घटनाएं घटती है तो हम मैं लेके जाती हूँ, ये करते हैं. और अ, बहुत प्रॉब्लम आती है ये पुलिस पाटिल बनना. ये सब लोग बोलते हैं कि पुलिस पाटिल है, लेकिन हमारी जवाबदारी गांव में जो रखी है कि अ, अति दुर्गंध एरिया है, ट्राइबल एरिया है हमारा, जहाँ गाड़ी की सुविधा नहीं है और वहाँ पर हम रहते हैं. तो बहुत सारी ऐसी सुविधा हो जाती है कि डिलीवरी के लिए भी जैसे हमको बुलाया जाता है, डॉक्टर लोग आते हैं, बाई तैयार नहीं होती है तो वहाँ पर भी हमारे को श्रेय देना पड़ता है. कोई पेशेंट जैसा बहुत सीरियस है, वो बोलते हैं हम दवाखाने जाते हैं, वहाँ पर भी जाते हैं हम. और ऐसे बहुत सारी बातें हैं जो कि अ, छोटे बच्चे हैं वो कुपोषित रहते हैं, वहाँ पर भी हमको बुलाया जाता है. तो ऐसे हमारे ऊपर बहुत सारे भार है गांव के. हम मुखिया होने के नाते या एक ऐसा समाज सेवा के नाते काम करते हैं.
आज अ, चिखलदरा या ठिकाणी चिखलदरा तालुक्यातले सारे पोलीस पाटील एकत्र बोलवून तेले होळी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काही सूचना दिल्या गेल्या. साऱ्यात पहिले बुवा मी तुमचं सारेचं अभिनंदन करतो की याचं मानधन वाढलं, नाही तर काय राजेहो पोलीस पाटला मागं चितंबे गावात उलचक काही प्रकरण झालं की निरा पोलीस पाटला थांबा लागते ना. काही काही व्यक्तीत असे मॅटर झाले, एखाद्या ठिकाणी खून खराबा झाला ना, त्या बॉडीजवळ पोलीसवाले येईपर्यंत पोलीस पाटील बसलेले मी स्वतः पाहिले. लय दिवसानं त्याचं मानधन वाढलं आहे. आता या मानधन वाढल्यानंतर याच्या जबाबदाऱ्याही वाढल्या आहेत, पण येणाऱ्या कालखंडात अजून एक दिले काही सुविधा भेटो अशा प्रकारच्या मी Gavran ninety तर्फे पोलीस पाटलाला शुभेच्छा देतो. आणि खरोखर राहुल भाऊ, तुम्ही राजीव मानधनासाठी की नाही लय घासली.